नमस्कार. अ, ह्या रॉक्सान मॅडम आहेत. अ, अतिशय एक अ, वेगळंच व्यक्तिमत्व आहे, वेगळी पर्सनॅलिटी आहे आणि स्पेशली आज मी तुम्हाला त्यांना भेट भेटण्यासाठी आलेलो आहोत आपण इथे. जे इंजुअर्ड प्राणी असतात, जे सोडून दिलेले प्राणी असतात, ज्यांचे कोणीही अ, तारणहार नसतं, ज्यांची कोणीही काळजी करणारं नसतं, अ, अशा प्राण्यांना आहे इथे shelter आहे. Probably Paradise Shelter हे त्या शेल्टरचं नाव आहे. I I say it's a passion, but let's say what's what she says.
My parents moved to Takve in the early sixties, but this was coming home. So I had got two acres. We set it up. One and a half acres is the shelter and half an acre is a, we're building a rehabilitation home. I wouldn't have so many animals.
Are you
It's half the people saying, can you keep my dog?
okay?
I am moving house. I don't want to take my dog with me. And they don't take your husband with you. That'll make life easier. <laughs> I have to go.
How many dogs do you have here?
On two hundred and twenty dogs.
Wow. And the cats?
About a hundred and ninety. Uh, Donkeys, ponies and horses, we have around forty.
Okay.
And five cows. Say ninety-eight percent of our animals come in a very bad state. Horses come here mostly from these idiots who hire them for marriages. Why do you need a horse at a marriage? Mm. Noise with the loudness, they have no food, they are dragged and they put spiked bits in them, which happens to be illegal since nineteen sixty-five. Dogs come in a bad state, so they need special diets. Uh, we spend a fortune on supplements. Cats need a higher protein, uh, feed than dogs. We have a bill of around four and a half to five lakhs a month on feed.
How much is your overall complete expense for a month?
For a month, around seven to eight lakhs.
That's a huge amount.
The most expensive being Penda.
But the money has to come from somewhere.
Yeah, we beg
<laughs> To whom?
everywhere.
एवढ्या प्राण्यांची अ, निरपेक्षपणे सेवा करणं रॉक्सान मॅडमना खरं तर काहीच अ, म्हणजे त्यांना फक्त आनंद मिळतो असं मी म्हणू शकते. ह्या डॉक्टर मनीषा आहेत, व्हेट आहेत इथल्या.
एकदम सुरुवातीला आपण केजमध्ये नाही टाकत पहिले, कारण केजमध्ये लगेच कंजेस्टेड असे म्हणजे लगेच पॅनिक होतात ना ते भरपूर.
हां. आमचे मांजरी मांजरींचे आम्ही ऑपरेशन करायला म्हणजे न्यूटर करण्यासाठी इथे आणले होते, स्टरलाइज करण्यासाठी. ते हिलिंग पूर्ण झालंय की नाही, अँटीबायोटिक बरोबर दिले गेलेत की नाही, म्हणजे सगळं करून व्यवस्थित रेडी टू रिलीज अशी मांजरं आपल्याला मिळतात.
हम्म रिलीज
अ, घरी आणून आपल्याला त्यांच्या तोंडात ते काही अँटीबायोटिक घालायला लागतं किंवा जे काही ते सगळं ते सगळे कष्ट वाचतात.
नाही. मी
मांजरांच्या शीसाठी व्यवस्था आहे, ते त्यांना स्क्रॅच करायला ही एवढी मोठी पाण्याची टाकी भरून त्यांनी माती ठेवली आहे पावसाळ्यामध्ये मांजरीना शी करण्याचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून.
अशा दोन टाक्या आहेत.
Yeah, I am more specialized in uh, basically equine. The equine includes horse, mule, and donkeys.
Okay.
He was very injured that moment, and we rescued this uh, calf and we brought him here, and uh, we are treating.
हां हां. प्राणी हे सुद्धा समाजाची अ, समाजाचा एक घटक आहे आणि नको असलेले प्राणी वाढवणं, अ, त्यांचा सांभाळ करणं ही सुद्धा एक समाजाची गरजच आहे. संस्थेला जर का डोनेट करायचं असेल तर डॉग फूड, कॅट फूड, पेंढा, पाणी, औषधं अ, पैसे अ, ह्यापैकी काहीही डोनेट करू शकता. अ, आणि समाजाप्रती जे आपलं ऋण आहे, निसर्गाप्रती जे आपलं ऋण आहे आणि हे समाज, निसर्ग हे सगळं मिळून जो एक अ, अ, विशिष्ट इकोसिस्टम तयार झालेली आहे, त्याविषयी जे आपलं ऋण आहे ते अशा पद्धतीने आपण अ, नक्कीच फेडू शकतो.